नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
प्रभाग क्रमांक चार मधील शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ. राजकीय वारसा नसलेल्या तीनही उमेदवारांचा दमदार प्रचार. मिरजेतील प्रभाग चार मधील तीनही शिवसेनेच्या उमेदवारांच्या भव्य प्रचार कार्यक्रमाला शिवसेना महापालिका क्षेत्र प्राध्यापक मोहन वनखंडे सर आणि जिल्हा महिला प्रमुख यांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. प्रभाग क्रमांक चार मध्ये शिवसेना भाजपच्या विरोधात कोणताही राजकीय वारसा नसलेल्या नवख्या तीनही उमेदवारांना मैदानात उतरवलं आहे. यामध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार गजानन धोंडीराम मोरे, सौ शुभांगीताई तानाजी रुईकर, सौ मुग्धा माधव गाडगीळ अशा तीन जणांना शिवसेना पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे यांनी उमेदवारी दिली आहे. मिरजेतील प्रसिद्ध आणि आराध्य असलेले देवस्थान श्री काशी विश्वेश्वर देवस्थानात प्रचाराचा नारळ फोडून काशी विश्वेश्वराचे दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली. या प्रचार प्रसंगी महापालिका क्षेत्र प्रमुख प्राध्यापक मोहन वनखंडे, गजानन धोंडीराम मोरे, मुग्धा माधव गाडगीळ, शुभांगी तानाजी रुईकर, माधव गाडगीळ, तानाजी रुईकर, शिवसेना नेत्या सुनीताताई मोरे, श्रेयस गाडगीळ, रवी मोरे, संदीप दिंडे, भास्कर पवार, रोहित भिसे, संभाजी निकम यांच्यासह शिवसेनेचे अनेक शिवसैनिक आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षापासून भाजपचा गड असलेल्या या प्रभाग क्रमांक चार मधील नागरी समस्या सोडवण्यासाठी शिवसेनेने कोणताही राजकीय वारसा नसलेल्या उमेदवारांना भाजप विरुद्ध मैदानात उतरवलं असल्याचे सांगत या प्रभागात शिवसेनेला मिळत असलेला वाढता प्रतिसाद पाहता या प्रभागात सर्व शिवसेनेचे उमेदवार निवडून येतील असं त्यांनी मत व्यक्त केलं. तर या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे यावेळी महापालिका क्षेत्रप्रमुख प्राध्यापक मोहन वनखंडे, सुनीताताई मोरे यांनी मतदार राजाला आवाहन केलं. आज प्रचाराचा नारळ फोडून शिवसेनेच्या उमेदवारांनी घरोघरी नागरिकांसोबत संवाद साधला. घरोघरी नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन विकासाचे व्हिजन नागरिकांसमोर मांडले. त्यास नागरिकांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तर प्रभाग चार मध्ये शिवसेनेच्या प्रचाराच्या शुभारंभाने मात्र राजकीय उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या प्रभाग क्रमांक चारमधील शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ ब्राह्मणपुरीमधील जागृत असलेलं हे काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये या चारही उमेदवारांच्या समवेत आपण इथं करतो आहोत. यामध्ये प्रभाग चार अ मधून ओबीसी महिला गटातून शुभांगीताई रुईकर उभा आहेत. त्याचबरोबर चार ब मधून सर्वसाधारण स्त्री म्हणून मुग्धाताई माधवराव गाडगीळ उभा आहेत आणि चार क मधून आमचे सर्वसाधारण पुरुषमधून गजानन धोंडराम मोरे हे तीन उमेदवार आता पक्षाने आम्ही जाहीर केलेले आहेत. अशा ह्या तीन उमेदवारांचा प्रचारा शुभारंभ आता इथं झालेला आहे. माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखालील या शिवसेनेच्या पॅनलला मला वाटतं हे तिन्हीही उमेदवार नवखे जरी असले तरी समाजाचा मध्ये काम करणारे, सामाजिक उपक्रम करणारे माधवराव गाडगीळसारखे आमच्याकडे आहेत, तानाजीराव रुईकरसारखे आहेत आणि गजाभाऊ असे हे सगळे आमचे समाजामध्ये काम करणारे, राजकारणामध्ये कमी पण समाजकार्य करणारे जास्त असे हे आमचे उमेदवार दिलेले आहेत. या प्रचार शुभारंभासाठी आमच्या महिला आघाडीच्या स संप्रमुख सुनीताताई मोरे उपस्थित आहेत आणि सगळे नागरिक पदाधिकारी उपस्थित आहेत. खरं मला विश्वास आहे की जनतेला आता बदल हवा आहे आणि तो बदल स्वच्छ चेहऱ्याची माणसं हवी आहेत आणि विकास करणारी माणसं हवी आहेत आणि विकास हा फक्त नगर विकास खात्याच्या माध्यमातून माननीय आमचे उपमुख्य उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे आणि आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे यांच्या नगर विकास खात्याकडून आम्हाला भरपूर निधी मिळेल आणि त्या निधीच्या आधारावरती आम्ही या प्रभाग क्रमांक चारमध्ये बरोबरच काय सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये आम्ही विकासाची गंगा वाहू यासाठी आम्ही आश्वस्त करतो या नग नागरिकांना. माझी विनंती असेल या प्रभाग क्रमांक चारमधील सर्व जनतेला की आमचे हे उमेदवार भरघोस मताने निवडून द्यावेत अशीच सर्वांना आवाहन करेन.
Hirkani न्यूजकरिता संपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.